नमस्कार, आम्ही कराड तालुक्यामध्ये चंद्रकांत पाटील आहोत. आम्ही सेंद्रिय शेतीची खते तयार करतो. त्याच्यामध्ये ह्या रोपांना आम्ही खते वापरलेले आहेत. हे शोचं झाड वगैरे आहे, त्याला आम्ही आमचे खतं वापरलेत. टॉनिक, कीटकनाशक, पोटॅश, ह्युमिक ॲसिड हे सेंद्रिय सर्व आम्ही खतं वापरलेत. तर हे बघा, उन्हाळ्यामध्ये चांगलं झाड फुटून वरती आलेलं आहे, हिरवंगार झालेलं आहे. रोगराई सुद्धा याची ती कमी आलेली आहे. ते उन्हाळ्यामुळे ह्या थोडं तुम्हाला दिसतंय, पण खतं चांगलं आहे, त्याचा रिझल्ट चांगला दिसतोय. हे सुद्धा झाड आहे बघा, याला सुद्धा चांगला फरक पडलेला आहे. तुळशी झाड आहे, तर पुढे या कॅमेरा घेऊन, पुढे या कॅमेरा घेऊन. या तुळशीच्या झाडाचं रोपण वापरलेलं आहे बघा. फुटवा पण जास्त आहे, हिरवे झाड पान आहे, तर झाड मोठं ते मोठं आहे. हे सुद्धा झाड चांगलं आलेलं आहे, याला सुद्धा फळ चांगला पडलेला आहे. हे तुळशीचं झाड आहे बघा, किती मोठं झाड आहे ते. हिरवे पण खूप आहे, हिरवी पान काम आहे, हिरवी चांगली पानं आहे इथं. मोठं ते मोठं झाड आहे. या सुद्धा ह्याला हे सर्वच रोपांना वापरलेलं आहे. खत चांगलं आहे, हे लोकांनी खत घ्यावं, वापरावं आणि सेंद्रिय शेती खरंच चांगली करावी, तर ते वापरावी. आमच्या Datta Sendriy Sheti या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. जास्तीत लोकांनी याचा वापर करा, शेती आपली चांगली मजबूत करा. धन्यवाद.